नमस्कार. बाथरूममध्ये अचानक चिमुकलीला पाल दिसली अन क्षणाचाही वेळ न लावता चिमुकलीला पालीने. व्हिडिओ पाहून अंगावर येईल काठा. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलांच्या एवढं धाडसी कोणीच नसतं. अक्षरशः समोर वाघ जरी असला तरी त्याच्याशी खेळण्याची तयारी त्यांची असते. बऱ्याच वेळा तुम्ही लहान मुलं सापांशी खेळतानाचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतीलच. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये तिने काय केलं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये बघाच.
अशी मोठे मोठे सर्व मोठे मोठे बाल आले आहे.
कुठे?
तिकडे बाथरूम मध्ये.
हो काय?
आपण तिकडे शू करतो ना, तिकडे आपण आंघोळ करतो ना, शूची आंघोळ, तिकडे तिकडे ना शी शू करतो, तिकडे पाल मोठी आली आहे.
हम्म. हम्म. हो काय?
हा, काटिंग नाही आला, फक्त पाल मोठी आली आहे.
काय नाही आला?
काटिंग मोठा नाही आला, फक्त पाल मोठी आली आहे.
अच्छा, हो काय?
त्याला मागून अशी शेपटी निघाली आहे तिची.
हो काय?
ती ना रोज रोज अशी सकाळी झाली की मग ती अशी शेपटी काढून ठेवते आपली.
हो काय?
हो.
कोणी सांगितलं असं तुला?
तू नाही.
मी कधी सांगितलं?
आताच.
आत्ताच सांगितलं? मी तर सांगितलंच नाही तुला शेपटी काढून ठेवते म्हणून पाल.
हा.